पत्रकारांच्या योगदानाने हरिनाम सप्ताहाची कीर्ती सर्वदूर. महंत रामगिरीजी महाराज. महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान सोहळा. भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम असलेल्या श्री सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांनी सुरू केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या 175 वर्षाच्या तेजस्वी परंपरेला पत्रकारांनी दिलेल्या प्रसिद्धीमुळे ही कीर्ती सर्वदूर पसरली आहे. त्यामुळे पत्रकारांचा सन्मान ही सप्ताहाची खरी शोभा आहे, अशा भावना सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांनी व्यक्त केले. शनी देवगाव, तालुका वैजापूर येथे सुरू असलेल्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहात सुंदर वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान सोहळा महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पार पडला. महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह, सप्ताहाची मानाची शाल व घड्याळ देऊन पत्रकारांचा गौरव करण्यात आला. सत्कारामध्ये भाऊसाहेब आनंदा काळे, दैनिक सार्वमत, काकासाहेब पडवळ, दैनिक पुण्यनगरी, राजेंद्र देसाई, दैनिक समर्थ गावकरी, कमलाकर रासने, दैनिक सकाळ, नंदू निकम, गोरख पवार, दैनिक मराठवाडा साथी, रवींद्र पवार, सुदर्शन न्यूज चॅनल यांचा समावेश होता. महंत रामगिरीजी महाराज म्हणाले, सरला बेट हे भक्तीचं स्थान आहे. सप्ताहाची परंपरा लेने को हरिनाम, करने को अन्नदान अशी आहे आणि तिची कीर्ती जगभर पोहोचवण्यात पत्रकारांचे योगदान अमूल्य आहे. राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सांगितलं की, जगातील सर्वात मोठा अखंड हरिनाम सप्ताह हा आहे. या परंपरेचा वारसा पुढे नेताना महंत रामगिरीजी महाराज यांचं कार्य अतुलनीय आहे आणि हीच प्रेरणा पत्रकारांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. प्रास्ताविक कुंडलिक वाळेकर यांनी, सूत्रसंचालन दत्तू खपके पाटील यांनी व आभार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मानलं. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर.